नमस्कार, वर्षा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मटर पनीरची भाजी बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेले आहे. एक वाटी मी इथे वाटाणा घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणसाल तर अडीचशे ग्राम वाटाणा मी इथे सोलून घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी इथे कट करून घेतलेले आहे. दोन मीडियम साईजचे कांदे मी इथे कट करून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ, एक चम्मच जिरे, एक इंच अद्रक, वीस ते पंचवीस मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि दोन तेजपत्त्याची पानं घेतलेली आहे. आता आपण सुके मसाले बघू. एक ते दीड चम्मच मी इथे मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एक ते दीड चम्मच धना जिरा पावडर, एक चम्मच मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही घरचा सुद्धा तुम्ही जो वापरता तो सुद्धा घेऊ शकता. आणि पाव चम्मच मी इथे हळद घेतलेली आहे. तर पहिले आपण पनीर फ्राय करून घेऊ. तर एका पॅनमध्ये तेल टाकूया आणि तेल गरम झालं की यामध्ये आपण पनीर टाकू आणि मीडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं आपण पनीर चांगलं फ्राय करून घेऊ. पनीर चांगलं फ्राय झालं, आता आपण हे पनीर एका डिशमध्ये काढून घेऊ. तर यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकू, म्हणजे काय होईल, पनीर आपलं सॉफ्ट राहील आणि टेस्टसुद्धा याची छान येईल. आता आपण सर्व तयारी करेपर्यंत हे पनीर साईडला ठेवू आणि मसाला भाजून घेऊ. तर पनीर फ्राय केलं त्याच पॅनमध्ये आपण मसाला भाजून घेऊ. एक तीन ते चार मिनटं आपण लालसर रंगावर थोडासा कांदा भाजून घेऊ. जास्त कांदा भाजायचा नाही, थोडासा लालसर रंग आला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचं, लसूण, अद्रक मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू, म्हणजे त्यामुळे काय होईल, टोमॅटो आणि कांदा आपला इथे नरम होईल. तर आता यावरती झाकण ठेवू आणि लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं आपण हा मसाला शिजून घेऊ. आपल्याला टोमॅटो इथे नरम करून घ्यायचे आहे. तर एक दोन ते तीन मिनटं आपण मसाला शिजून घेतला तर तुम्ही बघू शकता इथे टोमॅटोसुद्धा इथे नरम झालेले आहे. आता आपण हा मसाला एका डिशमध्ये काढून घेऊ आणि मिक्सरला वाटून घेऊ. तर मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा. यामध्ये बिलकुल आपण पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी न टाकताच आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. तर मसाला वाटून झाला, आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. तर पनीर फ्राय केलं होतं तेच तेल आपण इथे वापरणार आहोत. तर कढईमध्ये तेल टाकू. हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये आपण जिरं टाकू. जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण तेजपत्ता टाकू आणि एक मिनिटभर आपण हे परतून घेऊ. तुम्ही बघू शकता छान असं जिरं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकू.
मिक्स करून घेऊ आणि लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊ. मसालासुद्धा छान असा इथे फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकू. मिरची पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर, हळद मिक्स करून घेऊ. मसाले आपण इथे छान असे मिक्स करून घेतलेले आहे. आता यावरती झाकण ठेवू आणि लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं आपण हा मसाला शिजवून घेऊ. मसाला चांगला शिजून घ्यायचा म्हणजे काय होईल, भाजीला टेक्स्चर छान येईल आणि भाजीची चवसुद्धा छान लागेल. तर मसाला परतायला किंवा शिजवायला कंटाळा करायचा नाही. मसाला आपला छान असा परतला गेला की भाजीला चवसुद्धा छान येते. तर तुम्ही बघू शकता इथे छान असा आपण मसाला इथे परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण वाटाणे टाकू. तर तुम्ही वाटाणे शिजून सुद्धा घेऊ शकता, पण मी यामध्ये कच्चेच टाकलेले आहे. वाटाणे टाकून एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये वाटाणे परतून घेतले. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, तुम्ही इथे कमी जास्त सुद्धा करू शकता. चवीनुसार मीठ. आता यावरती झाकण ठेवू आणि एक चार ते पाच मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपण वाटाणे शिजवून घेऊ. एक चार ते पाच मिनिटं झाली आहे. आता आपण झाकण काढून बघू. तर तुम्ही बघू शकता इथे वाटाणासुद्धा आपला शिजलेला आहे. एक चार ते पाच मिनिटं आपण चांगला वाटाणा शिजून घेतला आणि वाटाणा कवळा असला की लगेच शिजून जाते. आता यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर टाकू, मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण एक चम्मच बटर टाकू. तर बटर टाकल्यामुळे काय होईल, भाजीला छान अशी चव येईल आणि टेक्स्चरसुद्धा भाजीचा छान येईल. तर यावरती झाकण ठेवू आणि अजून एक तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती आपण भाजी शिजवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता इथे एक तीन ते चार मिनटं झालेली आहे. पनीर टाकल्यानंतर भाजी जास्त शिजू द्यायची नाही, म्हणजे काय होईल, पनीर जास्त शिजवलं की पनीर असं रबलासारखं घट्ट होऊन जाते. तर छान अशी मटर पनीरची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे भाजीचा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा भाजीचं खूप छान आलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडासा कोथिंबीर टाकू. भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. तर तुम्हाला ही मटर पनीरची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.